प्रफुल्ल पटेलांचे वडील दिवंगत मनोहर पटेलांच्या जयंतीनिमित्त आयोजित कार्यक्रमात उपमुख्यमंत्री फडणवीसांसह विजय दर्डा लावणार हजेरी. गोंदियात कार्यक्रमाचं आयोजन. दिवंगत राजीव सातव यांच्या पत्नी आमदार प्रज्ञा सातव यांच्यावर कसबे दवंडा या गावात हल्ला. एका आरोपीला अटक. हल्ल्यामागचं नेमकं कारण अस्पष्ट. मुख्यमंत्री eknath shinde यांचा आज वाढदिवस. जल्लोष न करता समाज उपयोगी कामं करण्याचं शिंदेंचं आवाहन. राज्यभर विविध कार्यक्रमांचं आयोजन. फोन टॅपिंग प्रकरणी गुन्हा रद्द करण्याच्या मागणीसाठी रश्मी शुक्लांची कोर्टात धाव. मुंबई हायकोर्टात आज होणार सुनावणी. नागपुरात सावजी हॉटेलच्या नावाखाली सुरू आहेत बार. विनापरवाना होते हॉटेलमध्ये दारू विक्री. सरकारचं लाखो रुपयांचं नुकसान. उस्मानाबाद शहरातील उरूस दरम्यान अचानक शिरला वळू. घाबरलेल्या भाविकांची चेंगराचेंगरी. 14 भाविक जखमी. औरंगाबादच्या हर्सुलमध्ये केमिकलच्या स्फोटामुळे कोसळलं घर. तरुणाचा मृत्यू तर 3 जण जखमी. कल्याणमध्ये रेल्वे प्रवासात हरवलेले 23 लाखांचे दागिने अवघ्या 24 तासात हस्तगत. रेल्वे गुन्हे शाखा आणि STFनं केली कारवाई. विविध मागण्यांसाठी राज्यातील शिक्षकेतर कर्मचारी आक्रमक. 20 फेब्रुवारीपासून काम बंदचा इशारा. 12वीच्या परीक्षांना आंदोलनाचा फटका बसण्याची शक्यता. शेगावमध्ये संत गजानन महाराज प्रगट दिनाच्या पार्श्वभूमीवर राज्यभरातून दिंड्या दाखल. शेगाव नगरीत भाविकांची मांदियाळी. आणि आजपासून भारत आणि ऑस्ट्रेलिया क्रिकेट संघामध्ये कसोटी मालिकेला सुरुवात. नागपुरात होणाऱ्या कसोटीतील भारताच्या कामगिरीकडे लक्ष.